काय म्हणतंय गांजूरवाडी? घड्याळ म्हणतंय गांजूरवाडी. काय म्हणतंय नळेगाव? घड्याळ म्हणतंय नळेगाव. आणि काय म्हणतंय गांजूर? घड्याळ म्हणतंय गांजूर. आणि पंचायत समिती दोन हजार सव्वीस या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत. नळेगाव सर्कल गटाकडून जिल्हा परिषद चे अधिकृत उमेदवार आपले शिवाजी मामा काळे आणि पंचायत समिती सुगाव गण याचे उमेदवार भुजंगराव शिंदे म्हणजे आपले लाडके बाळूभैया या नावाने ते प्रसिद्ध आहेत. मामाची आणि भैयाची जोडी एकदम परफेक्ट आहे आणि मामाची आणि भैयाची जर जोडी शेवटपर्यंत टिकवायची असेल, आपला गावचा विकास, आपला गावचं ध्येय, आपल्या गावची जिज्ञासा, आपल्या गावची प्रशंसा आणि आपल्या गावचा शिथिलपणा जर टिकवायचा असेल आणि आपल्या इथल्या परिसराचा जर विकास करायचा असेल तर या जोडीला पुढे आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला आपल्याला पाठवावंच लागेल. यामध्ये काहीच दुमत नाही आणि यामध्ये कुणाचीच काही शंका नाही. अहो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा उमेदवार कसा असावा? एका झोपडीतल्या कुटुंबासाठी सतत शेतकऱ्याच्या न्यायाच्या पाठीमागे हिंमत धरणारा उमेदवार असावा. एका झोपडीतल्या कुटुंबासाठी सतत प्रयत्न करणारा उमेदवार कोण असेल ते फक्त काळे मामा आणि आपले बाळूभैया आहेत. काही जण कामावर मतदान मागतात. आज म्हणतात आम्ही हे काम करू, उद्या म्हणतात आम्ही ते काम करू, उद्या म्हणतात तो रस्ता मंजूर करू, पण शेवटच्या पाच तारखेच्या जवळ येत होते नंतर म्हणतात आम्ही कामावर नाही दामावर मतदान मागू. पर काम टिकत असतं, दा, दाम टिकत नसतो, हे आपल्याला सांगायचं आहे. आणि बाळूभैयाच्या मनात एक खंत आहे. बाळूभैया मला बोलताना थोडं नाराजच वाटले. बाळूभैया तुम्ही चिंता करू नका, तुमची जी उणीव आहे ते आम्ही भरून काढण्याचं काम करू. आणि बाळूभैया किती बी झालं तर गावचं माणूस गावालाच मतदान करत असतो, बाहेरच्या माणसाला मतदान करत नाही. आणि किती बी केलं तर आपलं आपलंच असतं. आणि इथल्या गावचा विकास, गांजूरवाडीचं ध्येय, आजूबाजूचा परिसराचा विकास जर करायचा असेल तर या दोन उमेदवाराला आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आणि बाळूभैया म्हणत आहे मला दोन मतदान कमी पडलं तरी चालेल, पण शिवाजी मामाला जास्त मतदान पडलं पाहिजे, याबद्दल काही शंका नाही. बाळूभैया तुम्हाला तर जास्त वन वे लीड न पळू आम्ही, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण तुमच्यापेक्षा अधिक शिवाजी मामाला कसं निवडून येता येईल आम्ही ते विचार करू. आणि काही जण आष्टामोडला काल चर्चा चालू होती, काय म्हणतंय गांजूर म्हणत होते, पुन्हा काय म्हणत होते, काय म्हणतंय सुगाव म्हणत होते, पुन्हा म्हणत होते काय म्हणतंय नवेगाव म्हणत होते. पण आपल्याला शांततेत कार्यक्रम करायचा आहे, उग्र शांत राहायचं, असं आपल्याला वजनात राहायचं, आपण वचवचपणा तसं कोणत्याच भानगडीत पडायचं नाही. कोण कामावर मतदान मागतंय, कोण पैशावर मतदान मागतंय, आपण शेवटला एकच धप्पा द्यायचा, काय म्हणतंय गांजूरवाडी? घड्याळ म्हणतंय गांजूरवाडी. काय म्हणतंय नळेगाव? घड्याळ म्हणतंय नळेगाव. आणि काय म्हणतंय गांजूर? घड्याळ म्हणतंय गांजूर. आणि गांजूर असो, महारंगळा असो, महारंगळावाडी असो, नळेगाव असो, सुगाव असो, या गावची सुरुवात फक्त आमच्या आष्टामोड पासून आणि गांजूरवाडी पासून होते. आमच्या गांजूरवाडी आणि आष्टामोडला जर मतदान आलं घड्याळीला की तुम्ही वन वे लीडनं पळत आलात म्हणून समजा. आणि आमच्या गांजूरवाडीचा असा एक ग्रामदैवत आहे मारुतीराया, त्यांच्या पुढे एक जर मागणी केली, तुमची कसलीही मागणी असो, ते मागणी शेवटपर्यंत पूर्णच होणार, असं हे दैवत आहे. आणि या गावचा आपला रस्ता जो आहे, जायला यायला आपल्याला परेशानी होत आहे, त्या गावच्या रस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे, तो पण शिवरस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे. पण आता सध्या निवडणुका जास्त लागल्या होत्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका या निवडणुकीमुळे ते बजेट वरून पडलेलं नाही. ते बजेट वरून आल्यानंतर लगेच आपल्या गावचा विकास होईल, आपल्या गावचा रस्ता पानंद रस्ता होईल, सगळं काही काम हे बाळूभाऊनी आणि शिवाजी मामाने मनात ठेवलेलं आहे. आणि अजून काही जरी आपली मागणी असेल तर आपण आपली मागणी त्या दोघांना सांगावी, ते आपल्याला वरी आपल्या साहेबांना सांगून ते मंजूर करून घेतील. आणि साहेबांनी आपल्याला एक वचन दिलेलं आहे, या दोन जर उमेदवाराला आपण जर पुढे जर निवडून दिल, ह्या या दोघांच्या हातातून जर चेंडू निसटला तर की विकेट किपरिंगला आपले साहेब उभा आहेत. त्याने हा विश्वास आपल्याला मनात ठेवलेला आहे. आणि आपण प्रत्येकाने हे चिन्ह लक्षात ठेवलं पाहिजे. पाच तारखेला मतदान आहे, घड्याळ हे आपलं चिन्ह आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी केलं पाहिजे. आणि घड्याळ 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 हा शब्द मनात नाही तर हृदयात साठवून ठेवला पाहिजे. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद चंद्र.
आजच्या या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आपल्या नळेगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय काळेदाजी व या गावचे सुपुत्र सुगाव मतदारसंघाचे पंचायत समिती सुगाव मतदारसंघाचे या गावचे सुपुत्र भुजंगराव उर्फ बाळासाहेब शिंदे, आपल्या या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये हे अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उभे राहिलेले आहेत. आपण सर्वांनी या दोघांना भरभरून मतदान करायचं. मग मतदान का करायचं आहे? कारण हे दोन्हीही काम करणारे व्यक्ती आहेत. बाळासाहेबांचं तरी असं आहे, त्यांच्या घरातच ह्या तिसऱ्या पिढीपर्यंत आलेलं राजकारण आहे. गांजूरमध्ये ऐंशीच्या दशकामध्ये आमच्या गांजूर आणि गांजूरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून, तत्कालीन सरपंच म्हणून स्वर्गवासी हापचंद्रराव पाटील हे त्या काळी ऐंशीच्या दशकामध्ये सरपंच होते. त्यांचे हे नातू आहेत बाळासाहेब. म्हणजे बाळासाहेबांच्या रक्तातच भिनलेलं हे राजकारण आहे, समाजकारण आहे. समाजसेवा करणे हे त्यांचं एक ब्रीद आहे किंवा मानस आहे. म्हणून आपण सर्वांनी बघा, कुठलंही काम खेचून आणायचं असेल तर त्यासाठी नेता चांगला असला पाहिजे. सध्या आपल्या लातूर जिल्ह्यातले म्हणजेच महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, सहकार मंत्री, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय बाबासाहेब पाटील आहेत. कुठलीही योजना काही आणायचं असेल तर ह्या दोघांना सांगण्याची गरज नाही, शिवाजीदाजींना सुद्धा सांगण्याची गरज नाही. आपल्या हक्काचे माणसं आहेत. आपण कुठं जायचं, नळेगावला कवा जायचं, कुणाला विचारायचं, कुण्या अनोळखी माणसाला विचारायचं, आपला घरचा माणूस आहे. शिवाजी मामा म्हणजे घरचे माणूस आहेत आणि बाळा बाळासाहेब तर आपले सुपुत्र आहेत, आपल्या गावचेच आहेत. म्हणजे कुणाचीही कसलीही अडचण असली कुणाला शिफारस करण्याची आवश्यकता नाही. कुणीही सर्वसामान्य माणूस जरी भेटला, माझं हे काम आहे शिवाजी मामा, तर ते कुठेही मागं हटणार नाहीत. पद नसताना सुद्धा त्यांनी आपल्या परिसरातील बरेचशी कामं जो जो माणूस त्यांच्याजवळ गेलेला आहे त्या त्या माणसाची कामं करण्याचा त्यांनी प्रयत्न आटोकाट प्रयत्न केलेला आहे. भुजंगराव सुद्धा पंधरा वर्ष सरपंच राहिले आहेत आपल्या गावचे, आपल्याला अनुभव आहेत. त्यामुळं आपण वाडी आणि गांजूर म्हणून प्रामाणिकपणानं सर्वांनी ठामपणे यांच्या पाठीमागे उभा राहायचे. नुसतं उभा राहायचे नाही तर आपल्यातलं एकही मतदान एकही मतदान दुसऱ्या पक्षाला जाणार नाही आणि जाऊ नये अशी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि ठामपणे ह्या दोघांच्या पाठीमागे उभा राहून आपण विकासाच्या कामाला मतदान केलं पाहिजे. आता बऱ्याचशे लोक आपल्याकडे येणार आहेत, भूलथापांना आपण बळी पडायचं नाही. अनेक वेगवेगळे मार्ग वापरणार आहेत. आपण त्या कुण्याही मार्गाच्या पाठीमागे न जाता, प्रलोभनाच्या बळी न पडता आपण या दोघांना आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. आणि बहुमतानं आताच म्हणलं त्या पुतण्यानं की माझ्यापेक्षा म्हणजे बाळासाहेबांपेक्षा सुद्धा मामाला पाच मतं अधिक मिळाले पाहिजेत. हे खरं आहे, हे विश्वासार्हता आहे. आपल्या वाडी आणि गांजुर्णी यापूर्वी सुद्धा आपल्याकडे जे पंचायत समिती सदस्य होते तीन वेळा एका दोन्ही वाडी गांजूरमध्ये कुठल्याही प्रकारचा जातीवाद न मानता आपण ओबीसी समाजाचा म्हणजे धनगर समाजातल्या माणसाला तीन वेळा आपण बहुमतानं भरपूर अशा भरघोस मतानं निवडून दिलेला आहे. तर आमच्यात अशा काही प्रकारचं होणार नाही. आमचं गाव गांजूर आणि गांजूरवाडी काही वेगळं नाही. इथं कुठल्याही प्रकारचा जातीवाद होणार नाही. आम्ही एका कुटुंबातले आहोत. आमचं गांजूर आणि गांजूरवाडी एकच कुटुंब आहे. तर आम्ही आपणाला आमचे मतदार हे शुद्ध मतदार आपल्याला भरघोस मताने विजयी करतील यात शंका नाही. आणि सर्वांनी एकजुटीनं आपण त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहून बहुमतानं निवडून आणावं या प्रसंगी एवढंच आपलं मनोगत व्यक्त करतो. तसेच यानंतर म्हणजे कसं आहे, कुठलंही काम करत असताना आपला नेता कुठल्याही योजना खेचून आणणारा पाहिजे. मी अगोदर सांगितलंय, या निवडणुका संपल्यानंतर आता मंजूर झालेलंच आहे, मला काही हरकत नाही, प्रस्तावित आहे. आपल्या गांजूरला प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि सुगावला प्राथमिक आरोग्य केंद्र हे शंभर टक्के होणार आहे. हे.